Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज रविवारी सुद्धा कार्यालय उघडे ठेवण्यात आलेले आहे, कारण उद्या शेवटचा दिवस अर्ज दाखल करण्याचा आहे आणि त्यामुळे आपण या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी मोठी चहलपहल असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. उमेदवारांकडून अर्ज जे आहे ते आपले सादर केले जात आहे. निवडणूक अधिकारी या ठिकाणी सगळे बसलेले आहे. या ठिकाणी सगळी प्रक्रिया जी आहे तीच सुरू आहे. आपण सध्या बेसा पिपळा नगरपंचायतच्या या कार्यालयामध्ये आहोत आणि या ठिकाणी उमेदवारी अर्ज जे आहे ते दाखल केले जात आहे. एकंदर म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर सगळी प्रशासकीय प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी पार होताना दिसते आहे. एक सदस्यासाठी नग नगराध्यक्षासाठी अशा प्रकारे फॉर्म जे आहे ते दाखल केले जात आहे. एकंदर या ठिकाणी जर बघितलं तर सगळी प्रशासकीय प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जात आहे. आज रविवारचा दिवस असताना सुद्धा उद्या नॉमिनेशनसाठी गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी प्रशासनाकडून तयारी जी आहे ती या ठिकाणी होताना दिसते आहे. उद्या शेवटचा दिवस आहे आणि उद्या तीन वाजेपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहे. या ठिकाणी आपण जर प्रक्रियेचा भाग जर बघितला तर प्रत्येक अर्ज जो आहे तो या ठिकाणी तपासून घेतला जातो आहे. निवडणूक अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी जे आहे ते सगळे कागदपत्र जे आहेत ती सुद्धा या ठिकाणी तपासली जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. एकंदर म्हणजे नगर परिषद असो किंवा नगर पालिका असो या सं संदर्भातील जे सगळी प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. ते सर, आतापर्यंत किती अर्ज दाखल झालेले आहेत आणि काय नेमकी प्र कशा प्रकारे प्रक्रिया सुरू
आतापर्यंत नगराध्यक्षपदासाठी दोन नॉमिनेशन प्राप्त झाले आहेत आणि सदस्यपदासाठी एकूण चार नॉमिनेशन प्राप्त झाले आहेत.
आहे? एकंदर उद्या तीन वाजेपर्यंत आहे, त्यामुळे आज रविवारच्या दिवशी सुद्धा सुरू ठेवण्यात आलेलं आहे की गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातून प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण.
बरोबर आहे. आमची प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे आज नॉमिनेशन घेण्यासाठी. आज पुन्हा तीन वाजतापर्यंत जेवढे नॉमिनेशन प्राप्त होतील तेवढे आम्ही स्वीकारू.
नक्कीच प्रशासकीय प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मोठ्या प्रमाणात उमेदवार जे आहेत ते आपले अर्जसुद्धा दाखल करण्यासाठी या ठिकाणी येताना पाहायला मिळते आहे. नगराध्यक्ष असो किंवा मग सदस्य असो या सगळ्याच बाबींचे फॉर्म या ठिकाणी दाखल केले जात आहे. एकंदर म्हणजे निवडणुकीच्या प्रक्रियेला आता वेग आल्याचं चित्र पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन साईसह Sunil Lage, T V nine Marathi, Nagpur.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.